अकोल्यात मुक्या प्राण्यांना विषारी औषध देऊन ठार मारल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. रस्त्यावरील मुकाट कुत्र्यांसह पाळीव कुत्रे अंगावर भुंकतात म्हणून एका व्यक्तीने क्रूरतेचा कळस गाठला आणि थेट या मुक्या प्राण्यांना खाण्यातून विषारी औषध दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. जवळपास 25 पेक्षा अधिक कुत्र्यांना विषारी अन्न खाल्ल्याने विषबाधा झाली आहे आणि अगदी 24 तासातच या मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. काही जनावरे अजूनही गंभीर स्थितीत आहेत. या प्रकरणाची अकोल्याच्या सिव्हिल लाईन पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. अकोल्यातल्या गुडधी भागात मुक्या प्राण्यांसोबत हा क्रूरतेचा प्रकार घडला आहे. दरम्यान काल रात्री हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. गुडधी परिसरात मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी अनेक कुत्र्यांची मृत्युमुखी पडण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने स्थानिकांमध्ये चिंतेचा विषय बनत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी CCTV फुटेजची तपासणी केली असता एक व्यक्ती श्वानांना काहीतरी खाण्यासाठी देत आहे आणि त्यानंतर त्यांची प्रकृती बिघडत असल्याचे दिसून आले. या प्रकारानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणी नेमकी काय कारवाई करतील हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
एक कुत्ते मर गए, क्या घटनाक्रम है, आपको कैसे पता चला?
सुबह से हम ढूंढना चालू कुत्ते काम बराबर थे, देखा घूम रहे हैं। हमें वो छह कुत्ते भी मिले और दो तीन कुत्ते पड़े हुए कहाँ पर, वो भी देख जमा करते, उनको कौन से प्रकार विष दिया हुआ है वो चेक करे पे हम फिर बाद में मालूम पड़ा कुत्ते विष दिया उनको कि बहुत अर्जेंट हमारे कुत्ते अभी छह सात कुत्ते पड़े हुए हैं, देखना चलो हमारा.
आपका नाम?
राजेश शंकर पथरोड, आरोग्य निरीक्षक, प्रभाग क्रमांक 4.